शेतकरी बांधवांनो, जिजामाता डेअरी फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज 12 जून 2024 रोजी आज आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून हिंगोली येथील शेतकरी आपल्याकडे आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून या दोन्ही दोन्ही वाघिणी आपल्या डेअरी फार्ममधून खरेदी केल्या आहेत. एकदम जातीवंत प्युअर या प्युअर HF Denmark जातीच्या या दोन्ही कालुड्या आहेत. व्यायला झालेल्या आहेत. दोन दोन दातमध्ये या कालुड्या आहेत आणि 20 लिटरच्या आसपास या दोन्ही दूध देतील. आपल्याकडे शेतकरी राजांनी या दोन गाया खरेदी केल्या आहेत, तर त्यांना जिजामाता डेअरी फार्मविषयी आणि आपल्या लोणी बाजारविषयी आपण शेतकरी बांधवांकडून माहिती जाणून घेऊ.
जवळ येतो.
मामा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, ॲड्रेस सांगा.
माझं नाव बालासाहेब किसनराव देशमुख, मुक्काम दांडेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
एकंदरीत तुम्ही लोणी बाजारात आले होते तर आपण किती गाय पाहिल्या टोटल बाजारामध्ये?
पुष्कळ गाय पाहिजे.
2 ते 3 हजार गाय या बाजारामध्ये उपलब्ध असतात, पण आपण दोन गाया खरेदी केल्या.
हो. हो. हो.
शकील भाईच्या व्यवहाराविषयी मराठा शेतकरी बांधवांना काय सांगतात?
नाही, व्यवहार तुमचा क्लिअर आहे, एकदम स्पष्ट आहे, व्यवहार चांगला आहे तुमचा.
एकदम आपल्या मराठी भाषेमध्ये सरळ सरळ व्यवहार, सरळ सरळ व्यवहार झाला.
हो. सरळ व्यवहार आहे. सरळ सरळ व्यवहार आहे.
तुमची तिसरी ट्रिप आपल्याकडे आहे.
हो आहे.
पाऊस आता भरपूर झाला आहे, शेतकरी राजा आनंदित आहे.
हो.
आता दुधाला भाव वाढते, आता सरकार बी थोडंसं चेंजअप मध्ये झालेलं आहे. वरून मोदी साहेबाला आता दुधाला भाव द्यावा लागेल, कारण विधानसभा तोंडावर आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या आशा पल्लवी झालेल्या आहे.
हो.
तर लोणी बाजारविषयी आणि शकील भाईच्या व्यवहाराविषयी मराठी शेतकरी बांधव आता काय सांगतात, व्यवहार कसे वाटले आणि शेतकरी बांधवांनी काय केलं पाहिजे, बाजारात त्यांनी कशी काळजी घेतली पाहिजे याच्याविषयी सांगा.
या दादा पुढे. बोला तुम्हीच सांगा.
नाही, लोणी बाजारला म्हणजे प्युअर HF गाई मिळतात आणि सर्वात मोठा बाजार म्हणजे चालते आणि व्यवहार चांगला पारदर्शी होते, व्यवहार चांगला होते.
हो.
त्याच्यामुळे आम्हाला लोणी बाजार हा खास करून आवडतो महाराष्ट्रामध्ये सर्व.
सर्व शेतकऱ्यांनी शकील भाईकडे यावं.
सर्व शेतकरी मंडळीने शकीलबाईचा अवश्य हे करावं, भेट घ्यावं आणि त्यांच्या मार्गदर्शनात गाई घ्यावं, आमची अशी हे आहे.
ओके, धन्यवाद.
शेतकरी बांधवांना अशा प्रकारे अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोली जर खात्रीशीर गाय खरेदी करायच्या असतील तर माझ्या स्क्रीनवरच्या नंबरवर संपर्क साधून या शेतकऱ्याला अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर गाय या खरेदी करून मिळतील.
आमचं असं म्हणणं आहे.
भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय. पुन्हा एकदा गाय त्यांना दाखवा. ओ ड्रायव्हर साहेब, घ्या गाडी घ्या.
सोडा काही सोडा.
ए, इकडे बा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा गायी तुम्हाला लोणी बाजारात खरेदी करून मिळतील शकील भाई शेख यांच्याकडून.
बरोबर लेवल करून घ्या.
जिजामाता डेअरी फार्म यांच्याकडे एकदम खात्रीशीर गाया मिळतील. असं.
बरं, फुटा बरोबर.